माझी माऊली, माझी माऊली. अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली.
हे जर का धनगर महाराष्ट्रात अस्तित्वात नाही आणि धनगर ही अस्तित्वात असलेली जमात आहे, तर त्यांनी तसा शासनादेश काढावा, धनगरांना अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र वाटण्याचा, त्याच्यासाठी हे आंदोलन होतं.
धनगर समाजाला आरक्षण येळकोट येळकोट. राज्यकर्त्यांच्या नाकर्तेपणामुळे आणि जाणून बुजून या समाजावरती अन्याय होत असल्या कारणाने गेली सत्तर वर्ष हा समाज उपेक्षितांचं जीवन जगत आहे.
अभी तो ली अंगड़ाई है माता की.
धनगर समाजाचं आंदोलन करण्यात आलं, काय मागण्या होत्या?
मागण्या आमच्या हे दोन तीन मागण्या होत्या की बा औरंगाबाद जिल्ह्यामध्ये बाबरा या गावामध्ये काही धनगरांनी धनगरांचे दाखले काढलेले आहेत, तर त्यांचे ते व्हॅलिडिटी सर्टिफिकेट रद्द करावे. सरकारने धनगरांना अनुसूचित जमातीच्या आरक्षणाचा जी आर काढावा, कारण न्यायालयामध्ये आमची जी केस होती महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंचाने दाखल केलेली, त्याच्यामध्ये सरकारने तीन वेळा एकोणावीस, वीस आणि तेवीस या साली
आंदोलन.
धनगर अस्तित्वात नाही महाराष्ट्र राज्यामध्ये, जे अस्तित्वात आहे ते धनगर आहे असं शपथपत्र दिलेलं आहे, प्रतिज्ञापत्र. त्या अनुषंगाने धनगर समाजाची मागणी आहे, जर का धनगर महाराष्ट्रात अस्तित्वात नाही आणि धनगर ही अस्तित्वात असलेली जमात आहे तर त्यांनी तसा शासनादेश काढावा, धनगरांना अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र वाटण्याचा. त्याच्यासाठी हे आंदोलन होतं आणि पूर्ण महाराष्ट्रभरात हे आंदोलन सुरू आहे.
भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेमध्ये दिलेलं धनगर समाजासाठी जे आरक्षण आहे ते आरक्षण राज्यकर्त्यांच्या नाकर्तेपणामुळे आणि जाणून बुजून या समाजावरती अन्याय होत असल्या कारणाने गेली सत्तर वर्ष हा समाज उपेक्षितांचं जीवन जगत आहे. अगदी रानामानामध्ये या शिक्षणापासून वंचित असलेला हा समाज आजही एवढ्या प्रगतीच्यामध्ये मुख्य प्रवाहामध्ये सामील झालेला नाही. याला कारण ही समाजाबद्दलची असलेली शासनाची आणि प्रशासनाची उदासीनता आहे. धनगर हा एकमेव समाज असा आहे की तो महाराष्ट्रामध्ये एन टी या प्रवर्गामध्ये येतो, केंद्रामध्ये ओबीसी या प्रवर्गा प्रवर्गामध्ये येतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या केलेल्या आरक्षणामध्ये हा समाज अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट असताना देखील या समाजावरती सर्व राज्यकर्त्यांनी आजपर्यंत अन्याय केलेला आहे. समाज आज कुठेतरी या प्रवाहामध्ये सामील होऊन समाजावरती जो होत असलेला सातत्याचा हा जो अन्याय आहे तो दूर करण्यासाठी आज एक एकवटलेला आहे. आम्ही आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो की समाजावरती होत असलेला हा जो अन्याय आहे तो त्वरित दूर करावा आणि या समाजाला घटनेमध्ये जे प्रविष्ट आहे धनगर अनुसूचित जमातीचं जे प्रमाणपत्र ते तात्काळ मिळावं, ही आमची सर्वांची या ठिकाणी आग्रहाची विनंती.
पंढरपूरला सुरू असलेलं सध्याचं जे उपोषण आहे ते उपोषण गेल्या चौदा दिवसापासून सलग सुरू आहे, परंतु शासन आणि प्रशासनाच्या पातळीवर निव्वळ चर्चेचं चर्चेच्या माध्यमातून काही रिझल्ट किंवा काही निकाल अद्यापपर्यंत आलेला नाही. जो समाधानकारक निकाल आला पाहिजे तो असाच आला पाहिजे की आम्हाला आता एस टी प्रवर्गाचे सर्टिफिकेट ज्या वेळेस मिळतील त्यावेळेस संबंधित आंदोलन हे मागे घेतलं जाईल असा ठाम निर्धार आंदोलकांनी घेतला आहे आणि त्यांच्या पाठीशी संपूर्ण महाराष्ट्रातील धनगर समाज मजबूतीने उभा आहे. भुसावळ तालुका येथील संपूर्ण धनगर समाज त्यांच्या मागण्यांसाठी त्यांच्या उपोषणामागे आम्ही ठामपणे उभे आहोत. त्यांना बळ देण्यासाठी आम्ही आमची पूर्ण ताकद शक्तीनिशी लावू असं मी जाहीर करतो.
माझी माऊली. अग अंबे जगदंबे तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली हो. हो.
होऊ दे सर्व दिशी मंगळ, चढवितो रात्रंदिन संबळ. फुलवितो दिवटी दीप कळी, आम्ही अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी. हा.
माझी माऊली. अग अंबे जगदंबे तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली हो.
घरी पिंगटून गोंधळ आईचा मांडतो, आईचा मांडतो न गोंधळ देवीचा मांडतो. भवानी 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 फसली ओठी कळी, आंबेचे गोंधळी, आंबेचे गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी. हा.
अग अंबे जगदंबे तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली माऊली माझी माऊली.
मोत्याची नाकामध्ये गे अंबा, सवारी शिवाजी चौकामध्ये गे चौकामध्ये, सवारी शिवाजी चौकामध्ये गे चौकामध्ये. आंबा तलगळाचं पाणी गे अंबा, पाणी कशानं लाली लाले गे लाली लाले, पाणी कशानं लाली लाले गे.
होऊ दे सर्व दिशी मंगळ, चढवितो रात्रंदिन संबळ. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी.
विधाता अचल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
स्वप्न बांधून आज उशाला झालो पावरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.